अगोदर, तर आखाडी पौर्णिमा समजून घेण्याच्या अगोदर आपण वर्षावास म्हणजे काय हे समजून घेणार आहोत. वर्षावास म्हणजे काय? तर वर्षावास या शब्दाचा संधी विग्रह जर केला तर वर्षा म्हणजे पाऊस आणि वास म्हणजे वास करणे, वास्तव्य करणे किंवा एकाच ठिकाणी थांबणे. आता कोण थांबणार आहे एका ठिकाणी? भिक्खू आणि भिक्खुनी. समजलं का? वास करणे म्हणजे काय? वास्तव्य करणे. वर्षावास, वर्षावास, वर्षा अधिक वास म्हणजे या पावसाळ्याच्या 3 महिने किंवा 4 महिने भिक्खून आणि भिक्खुनीनं एका ठिकाणी थांबायचं, त्याला वर्षावास असं म्हणतात. ठीक आहे. वर्षावास कोणाचा आणि वर्षावास कोणाचा नाही? तर वर्षावास उपसंपादित झालेल्या भिक्खूंचा आणि उपसंपादित झालेल्या भिक्खुनींचाच असतो. श्रामणेर आपल्या ज्येष्ठ भिक्खूंच्या सहवासात राहून अधिकाधिक धम्म आणि विनयाचं प्रशिक्षण, अध्ययन घेण्याचा काळ म्हणजे श्रामणेरांचा काळ असतो. आता वर्षावास कोणाचा? वर्षावास भिक्खू आणि भिक्खुनीचा, पण तो उपसंपादित असावा. श्रामणेराचा वर्षावास पकडला जात नाही. तर आपण सर्वप्रथम लक्षात घ्यायचं आहे की वर्षावास कोणाचा आणि कोणाचा नाही. तर वर्षावास आहे भिक्खूंचा, उपासक उपासिकांचा आहे का? अजिबात नाही. तर म्हणून आपण सर्वप्रथम एक गोष्ट समजून घेतली या, ती म्हणजे वर्षावास म्हणजे काय. आता वर्षावासाची जी परंपरा आहे, वर्षावासाची, तुम्ही कोरोना महामारी बघितली का? तर या कोरोना महामारीमध्ये सुद्धा वर्षावास चालू होता, आहे का नाही? तर ही वर्षावासाची परंपरा बुद्धाच्या काळापासून बुद्धानं सुरू केलेली प्राचीन परंपरा आहे आणि सुंदर परंपरा आहे. कोणती परंपरा? वर्षावासाची प्राचीन परंपरा बुद्धापासून सुरुवात झाली. मग वर्षावासाची आवश्यकता का भासली, म्हणजे का भासली तथागत बुद्धांना? तर वर्षावासाची आवश्यकता यासाठी भासली की पावसाळ्याच्या दिवसामध्ये नदीला, नाल्यांना किंवा, ठीक आहे ना, नदी नाल्यांना महापूर आलेला असतो. आजच्या काळामध्ये जसे समृद्धी महामार्ग आहे, पक्के डांबरी रस्ते आहे, मोठे चौपदरी असे रस्ते आहे, बुद्धाच्या काळामध्ये महामार्ग रस्ते नव्हते, पाऊल वाटा होत्या. किंवा त्या काळातले भिक्खू माहित आहे का, नदीच्या काठाकाठानं जायचे. समजलं का? मार्ग कोणता? नदीच्या काठावर जायचे किंवा मग वावरातूनही धुऱ्या बंधाऱ्यातून जायचे किंवा मग बांधावरून जायचे किंवा पहाडावरून जायचे. त्या काळामध्ये निश्चित असे रस्ते दिसत नव्हते आणि म्हणून त्या काळामध्ये भिक्खू पावसाळ्याच्या दिवसामध्ये नदीला आणि नाल्याला पूर आलेला असतो आणि म्हणून भिक्खू नदीमध्ये वाहून जाऊ शकतो, त्याचा जीव जाऊ शकते, भिक्खू संकटात सापडू शकतो. म्हणून भगवान बुद्धांनी वर्षावास चालू केला. समजलं का? दुसरी गोष्ट, भिक्खू आणि भिक्खुनी त्या काळामध्ये, भिक्खू आणि भिक्खुनी त्या काळामध्ये काय करायचे? भिक्खू आणि भिक्खुनी त्या काळामध्ये प्रचाराला जर बाहेर पडले पावसामध्ये तर त्यांचे चिवर ओले होण्याची शक्यता आहे, ठीक ना? आणि चिवर जर ओले झाले, भिक्खूंच्या अंगाला ते चिपकून राहिले किंवा ते ओल्या चिवरावर राहिले तर भिक्खू आजारी पडू शकतात. हेही एक दुसरं भौगोलिक कारण आहे, म्हणून भगवान बुद्धांनी वर्षावासाची परंपरा चालू केली आहे. समजलं का तुम्हाला? विशाखा म्हणजे बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ बाबासाहेबांचा तुम्ही घेतला, तुम्हाला फक्त लहान मुलांना शांत ठेवा बरं. तर जे बुद्ध आणि त्याचा धम्मग्रंथ जर तुम्ही वाचायला घेतला तर त्याच्यामध्ये विशाखाची एक सेविका जेव्हा तथागत बुद्धांच्या 25 वर्षावासापैकी एक वर्षावास चालू राहतो श्रावस्तीला, तर विशाखा माहित आहे का, एक आपल्या घरी बुद्धाला आणि 500 भिक्खू संघाला भोजनासाठी आमंत्रित करते. स्वयंपाक वगैरे सगळी तयारी असते, रेडी असते स्वयंपाक. आणि मग ती सेविकेला काय म्हणते, बुद्धाला आणि भिक्खू संघाला जेतवनामध्ये जा आणि बुद्धाला आणि भिक्खू संघाला घेऊन ये. बुद्ध तर मूलगंध कुटीमध्ये असतात, पण भिक्खू लोक माहितीये का त्या जेतवनामध्ये वरतून खूप मुसळधार पाऊस चालू राहते आणि भिक्खूच्या अंगावर चिवर राहत नाही, भिक्खू राहते नागडे. आता त्याला कारण कोणतं होतं नागड्याचं? कारण त्याचे चिवर ओले झाले होते आणि त्यानं ते झोपडीमध्ये वाळू घातले होते. आता चिवरच वाळू घातले तर मग वरतून पाऊस पडत आहे, आता आंघोळच करायची बा. तर ते सेविका दचकली, तिला भिक्षू दिसले नाही, तिथं नागडे दिसले. मग तिनं विशाखा समजलं तिला, कारण ती हुशार होती, तिला समजलं की भिक्खूंचे चिवर ओले झाले असतील आणि म्हणून विशाखानं बुद्धाला 8 वर मागितले होते. भिक्खूला चिवर दान करण्याची परंपरा. आलं का लक्षात तुम्हाला? मी तो विषय सांगणार नाही. म्हणून चिवर ओल्या होण्याची शक्यता असते पावसाळ्याच्या दिवसामध्ये आणि मग ते चिवर ओले झाले का भिक्खू आजारी पडू शकतो, त्याचा जीवही जाऊ शकतो. समजलं का? हे दुसरं कारण. तिसरं कारण, वर्षावासाची आवश्यकता का भासली? त्या काळामध्ये लोकांच्या शेतीमध्ये, जसं आता शेती लावली, पिकं लावले आपण, आपल्या इकडं जे पिकं होतात ते लावले, पण तिकडं जे पिकं होत होते, भात कोणाचं काही लावत होते, तर भिक्खू लोकांच्या पायानं ते तुडवल्या जात होते. मग त्या काळच्या शेतकरी लोकांना भगवान बुद्धाकडे कंप्लेंट केल्या. कंप्लेंट केल्या. कोणत्या कंप्लेंट केल्या की श्रमण गौतमाचे भिक्खू संघ आमची पिकं तुडवतात, आमचं नुकसान करतात, शेतीमध्ये कुठूनही चालतात. म्हणून भगवान बुद्धांनी मग ह्या तिसरं एक कारण आहे की वर्षावास त्यांना आवश्यक वाटलं. आणि चौथं कारण, भिक्खू लोकांना विशिष्ट प्रकारचे, आजच्या सारखे रस्ते नसल्यामुळे पावसाळ्याच्या दिवसामध्ये गवत वाढलेलं असते आणि भंतेजी जर त्या वाटेनं गेले, त्या गवतामधून साप, विंचू चावा जर घेतला तर भिक्खूंचा जीवही जाऊ शकतो. आणि विशेषतः पावसाळ्याच्या दिवसामध्ये जंगल झाडी दाट वाढत असते, है का नाही? आणि मग दाट झाडी वाढल्यामुळे तिथं वाघ राहू शकतो, सिंह राहू शकतो, कुठलेही प्राणी अटॅक करू शकतात, हिंस्त्र श्वापद. आणि म्हणून त्यामुळे तथागत भगवान बुद्धांनी हे चार कारणामुळे काय केलं, तथागत भगवान बुद्धांनी वर्षावासाचं हे भौगोलिक कारण, भिक्खूंवरचं संकट, सुरक्षेसाठी, भिक्खू संघाच्या सुरक्षेसाठी हे वर्षावास परंपरा सुरू केली. तर सुरुवाती सुरुवातीला भिक्खू संघ पर्णकुटीमध्ये किंवा गुफामध्ये, शून्यागारामध्ये वर्षावास करत होते. परंतु नंतर बुद्धाचा आणि बुद्धाच्या भिक्खू संघाचा जसा उपासक वर्ग वाढत वाढत गेला, राजे महाराजे, श्रेष्ठी, सावकार, गरीबातला गरीब उपासक उपासिका विहार, भिक्खू निवास, संघाराम असे बांधून द्यायला लागले. तर मग भिक्खूंनी पर्णकुटीमध्ये, झोपडीमध्ये, गुफेमध्ये, झाडाखाली न करता त्यांनी मग विहारामध्ये, भिक्खू निवासामध्ये किंवा संघारामामध्ये त्या ठिकाणी वर्षावासाची सुरुवात केली. इथपर्यंत लक्षात आलं का तुम्हाला? ठीक आहे ना? तर ही वर्षावासाची गरज का भासली, तर ह्या एवढ्या साऱ्या समस्या उद्भवत होत होत्या, म्हणून पावसाळ्याच्या दिवसामध्ये भिक्खूंनी एकाच ठिकाणी थांबायचं. आता थांबायचं म्हणजे काय, तर एका ठिकाणी भिक्खूंनी थांबायचं म्हणजे त्या ठिकाणी त्यांनी स्वतःचही काय करायची, जडणघडण करायची. जसं पावसाळा चालू झाला का मुलांची शाळा चालू होते, तर तसंच भिक्खूंची शाळाचा ही एक प्रकारची, म्हणजे असं नाही की आम्ही तुम्हाला केवळ ग्रंथच सांगणार, धम्म उपदेश हे करणार. वर्षावास म्हणजे आमच्याही अध्ययनाचा काळ असतो आणि तुम्हालाही काही आम्हाला जो वेळ मिळत असेल त्या वेळेमध्ये आम्ही तुम्हाला धम्मदेशना करतच असतो. पण भगवान बुद्धांनी भिक्खूंच्या प्रशिक्षणाचा विशिष्ट काळ म्हणजे वर्षावास होय. त्यांनी एकांतवास करावा, ध्यान साधना करावी, धम्म आणि विनयाचं जास्तीत जास्त परिशीलन करावं, पालन करावं, अधिकाधिक निब्बाणाचा मार्ग सुकर करावा. याकरिता तथागत भगवान बुद्धांनी ही वर्षावासाची परंपरा चालू केली आहे. ठीक आहे. तर वर्षावास आता हे तुम्हाला समजलं वर्षावास म्हणजे काय. तर दुसरी गोष्ट आपण समजूया की या पौर्णिमेच्या निमित्तानं या पौर्णिमेला आखाडी पौर्णिमा किंवा गुरु पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. आता गुरु पौर्णिमा कोणती आहे बरं? तर या जगामध्ये बुद्धासारखा गुरु कोणीही नाही. आहे का बुद्धासारखा गुरु? या बुद्धासारखा बुद्धासारखा गुरु या जगामध्ये कोणी नाही. तर बुद्धासारखा गुरु का नाही? तर बुद्धासारखा सर्वश्रेष्ठ गुरु आपल्याला शोधून सुद्धा सापडणार नाही. या भारतामधून खऱ्या अर्थानं कोणाचं तत्वज्ञान गेलं जगाच्या बाहेर? जपान आहे, कोरिया आहे, चायना आहे, तिबेट आहे, भूतान आहे, नेपाळ आहे, मलेशिया आहे, मंगोलिया आहे, कंबोडिया आहे, सिंगापूर आहे, लाओस आहे, क्युबा आहे. या सगळ्या जगामध्ये, आशिया खंडामध्ये बुद्धाचं तत्वज्ञान, या बुद्ध नावाच्या या विश्वगुरूचं तत्वज्ञान जगामध्ये पोहोचलं. म्हणून भारताला जे लोक म्हणतात का नाही, भारत विश्वगुरु आहे, असं तुम्ही ऐकलं का शब्द? काही लोक म्हणतात की भारत देश हा विश्वगुरु आहे. भारत देश विश्वगुरु नाही, या भारतातला तथागत बुद्ध विश्वगुरु आहे. पण आपल्याला काय सांगत होते? भारत विश्वगुरु आहे म्हणते. भारत विश्वगुरु नाही. भारत विश्वगुरु कोणामुळे आहे? भारत विश्वगुरु बुद्धाचा जन्म झाला भारतामध्ये, बुद्धाचा जन्म झाला, तर भारतामध्ये असा विश्वगुरु जन्माला आला की बुद्धाचं तत्वज्ञान, बुद्धाचं जे ज्ञान आहे, ज्ञानाचा प्रकाश आहे, अख्ख्या जगामध्ये गेला. म्हणून बुद्धाला काय म्हणतात? Light of world. असं कोण म्हणते? Light of world. असा धम्मदीप, असा विश्वदीप, जगाचा प्रकाश कोण आहे? बुद्ध आहे. कोण आहे? बुद्ध आहे. म्हणून बुद्ध नावाच्या या तथागत सम्यक संबुद्धाचा ज्ञानाचा प्रकाश अख्ख्या जगामध्ये गेला. म्हणून बुद्धच या जगाचे कोण आहे? जगत गुरु आहे आणि विश्वगुरु आहे. सांगा, दुसरा गुरु आहे का? या भारतातला कोणत्या व्यक्तीचं नॉलेज जगाच्या पाठीवर गेलं? सांगा बरं. आहे ना? आता भगवान बुद्ध याच्यासाठी विश्वगुरु आहे की जगामध्ये बौद्धांचेच विद्यापीठ सापडतात जगाच्या पाठीवर. नालंदा, तक्षशिला, वल्लभी, विक्रमशिली, औदंतपुरी, पुष्पगिरी हे सगळे बौद्ध विद्यापीठ तुम्हाला जगाच्या पाठीवर पाकिस्तान, अफगाणिस्तान पर्यंत, भारतामध्ये कुठे सापडते? कोणाची बौद्ध विद्यापीठ सापडतात? बुद्धांची सापडतात. आणि जगातले सगळे लोक चायना, कोरिया, तिबेट पासूनचे, जपान पासूनचे भारतामध्ये शिकायला येत होते. तर कोण्या गुरुची शिकवण घेण्यासाठी येत होते भारतात? बुद्धाची. मला सांगा, दुसरं एखादी नाव असेल तर सांगा. बुद्ध नावाच्या गुरुची शिकवण प्राप्त करण्यासाठीच भारतामध्ये चायनामधून फाहियान, युआनशांग, इत्सिंग, कोरियाचा हायचो हे सगळे लोक, जगभरातले लोक भारतात येत होते. नालंदाला शिकत होते, विक्रमशिलाला शिकत होते, तक्षशिलाला शिकत होते, वल्लभी गुजरातला शिकत होते. आणि कोणत्या गुरुची शिकवण शिकत होते? बुद्ध. समजलं का? आणि बुद्ध असा एक गुरु आहे, असा लाईट आहे, या जगाचा प्रकाश आहे की बुद्धाची शिकवण या विश्वगुरु जगद्गुरु असलेल्या बुद्धाची शिकवण सगळ्या भाषामध्ये ट्रान्सलेट आहे. म्हणजे थाई भाषेमध्ये आहे, तिबेटी भाषेमध्ये आहे, भोट भाषेमध्ये आहे, कोरियन भाषेमध्ये आहे, सिली भाषेमध्ये आहे, भूतानी भाषेमध्ये आहे, नेपाळी भाषेमध्ये आहे, ठीक आहे, कंपुचिया भाषेमध्ये आहे. सगळ्या म्हणजे ज्या ज्या देशामध्ये बुद्धाचा धम्म गेला त्या त्या देशामध्ये बुद्धाचं तत्वज्ञान गेलेलं आहे. म्हणून बुद्धासारखा गुरु या जगामध्ये कोणच नाही. कोण कोणालाही गुरु करतात, पण बुद्धासारखा गुरु कोणच नाही. आलं का लक्षात तुम्हाला? म्हणून आजच्या दिवसाला या जगाला गुरु मिळाला. कोणाच्या रूपात मिळाला? तथागत भगवान गौतम बुद्धाच्या रूपानं.